श्री तुकाराम महाराजांची गाथा आपल्या सर्वांसमोर सादर करत आहे, ते आपण सर्वांनी मनापासून ऐकावी अशी नम्र विनंती. श्री गणेशाय नमः. नै जरी तुझ मधुर उत्तर दिदला सुस्वर नाही देवे, नाही तयाची या भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. आ देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेशी प्रीती भाव बळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिशे दिस. सावध झालो सावध झालो हरी चालो जागरणा. जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गर्जतसे, पळोनिया गेली झोप होते पाप आडते. तुका म्हणे तया ठाया बोल छाया कृपेची.